बघा, आज आपण घेणार आहोत काय, वर्णांची उच्चारस्थाने. जे काही आपले बावन्न वर्ण आहेत ते आपल्या मुखाद्वारे निघालेले आहेत. मग ते मुखाद्वारे जे वर्ण निघालेले आहेत तर त्यांना त्यांची त्यांची नावं दिलेली आहेत. आलं लक्षात? मग आता ते आपण कसं ओळखायचं? आता बोर्डावर पाहतो मी, एक ओळ मी इथं लिहून ठेवलेली आहे की अ आ अह क ख ग घ अंग ह. तर हे जे वर्ण इथं तुमच्या समोर दिलेले आहे हे आता या यांची नावं काय आहेत? हे म्हणजे आपल्या कंठातून निघालेले आहेत. मग यांना काय नाव दिलेले आहेत? बघा, हे जेवढे पण इथं वर्ण आहेत ना, हे कंठातून निघाले, हे हा जो कंठ आहे इथून निघालेले आहेत, बरोबर? आणि इथून निघालेले आहेत म्हणून यांचे नावं काय दिलेले आहेत? कंठेवर्ण. <clears throat> मग आता हे लक्षात कसं ठेवायचं? एक मस्तपैकी एक तालासुरात जर तुम्ही लक्षात ठेवला ना तर लक्षात लवकर राहते. आलं लक्षात? बरं, काय आहे आता हे तर आपल्याला माहीतच आहे की अ आ अ हे तेवढं लक्षात ठेवायची गरज नाही, आपल्याला लवकर लवकरच लक्षात होते अ आ अ. पण प्रॉब्लेम असा आहे की हे जे आहे हे लक्षात ठेवायला थोडं कठीण जाते. आलं लक्षात? म्हणून थोडं व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका. याचं एक एक टोनिंग आहे. कसं? क ख ग घ अंग ह, क ख ग घ अंग ह, क ख ग घ अंग ह, क ख ग घ अंग ह. मग क ख ग घ अंग ह हे कोणते वर्ण आहेत? कंठ्यवर्ण. आलं लक्षात? मग म्हणा, ज्या प्रकारे मी म्हणत आहो तशा प्रकारे तुम्ही पण म्हणा. समजलं? बघा, क ख ग घ अंग ह, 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 क ख ग घ अंग ह. देखो, ऐकायलाही बरं वाटते, वाटते का नाही? आणि बोलायला पण बरं वाटते, बरोबर आहे की नाही? पढ़ाई करो ऐसी विदाउट टेंशन, टेंशन लेने का नहीं है, टेंशन लोगे बाल झड़ जाएंगे, समझ में आया? इसलिए पढ़ाई दिल से करो. क ख ग घ अंग ह, क ख ग घ अंग ह, क ख ग घ अंग ह, क ख ग घ अंग ह. ठीक आहे. मग ही जी ओळ आहे ही कशाद्वारे आहे, याचं नाव काय आहे? कंठ्यवर्ण. आलं लक्षात? मग आता आपलं दुसरं बघूया. आता कच्या नंतर इथं आपण काय लिहू त्याची पण एक ट्रिक आहे, लक्षात ठेवायचं. कसं? क च त ट प हे लिहून घ्यायचं. काय लिहायचं? क च ट त प. लक्षपूर्वक ऐका, काय लिहिलं आपण? क च ट त प. आलं लक्षात? आता बघा, अ आ ह च. आता इथं ई मोठी, ई ई च छ ज झ इय य श, च छ ज झ इय य श, च छ ज झ इय य श. आलं लक्षात? बघा आता हे कसं लक्षात ठेवायचं. हे आहे च छ ज झ इय य श, हे आहे तालू. आता तालू म्हणजे काय? आ, तालू म्हणजे आपला जो जीभ आहे, आलं लक्षात? ते जीभ वर जसं आपण टच करतो तसं चिकन भाग आपल्या जिभेला लागते वर आपल्या मुखाचा. तर जो चिकन जो भाग असतो ना त्याला म्हणतात तालू. त्याला काय म्हणतात? तालू. जो जीभ घ्या, हे जीभ घ्या, वर लावा, असं चिकन भाग लागला त्याला म्हणतात तालू. चिकन भागाला लक्षात ठेवायचं. मग हे जे वर्ण आहेत ना, हे जे वर्ण आपण जेव्हा बोलतो, हे जे वर्ण आपण जेव्हा बोलतो तर आपली जीभ त्या भागाला स्पर्श करते. आलं लक्षात? तर त्या भागाला स्पर्श करते म्हणून त्याला म्हणतात तालव्य वर्ण. आलं लक्षात? इथं काय असते? यची छटा नसते, लक्षात ठेवायचं. इथं यची छटा नसते, तालव्य. हा, इथं यची छटा असते, लक्षात ठेवायचं. इथं य ची छटा असते, ठीक आहे. म्हणजे जेव्हा आपण यांचा उच्चार करतो तर समजून घ्या छत्री लिहायचं आहे, छत्री तर छ याला य असं आपण बोलताना येते, लक्षात ठेवायचं, छत्री. आलं लक्षात? म्हणून यांना म्हणतात तालव्य वर्ण. जिथं यची छटा असते त्याला तालव्य म्हणतात, जिथं यची छटा नसते त्याला दंत तालव्य म्हणतात. ते नंतर सांगतोय दंत तालव्य काय आहे, समजला? आता हे लक्षात ठेवायसाठी एक सोपीशी ट्रिक तुमच्या, ह्याला म्हणतात तालव्य वर्ण. तालव्य वर्ण लक्षात? तालव्य वर्ण का बरं म्हणतात? कारण तालूला स्पर्श होतो म्हणून. समजला? मग याला कशा प्रकारे लक्षात ठेवायचं सांगा. याची टेक्निक आहे ना, च छ ज झ य श, च छ ज झ य श, च छ ज झ य श, च छ ज झ य श. आहे लक्षात? ऐकायला कसं वाटते? कसं वाटतं रे? विशेष चांगलं वाटते. मग ऐकायला जर चांगलं वाटत असेल तर बोलायला सुद्धा चांगलं वाटायला पाहिजे. आलं लक्षात? मग कसं ठेवायचं लक्षात? ई ई च छ ज झ इ य श तालव्य वर्ण. आलं लक्षात? एकदा म्हणा तुम्ही, च छ ज झ य श, च छ ज झ य श, च छ ज झ य श, च छ ज झ य श. आलं लक्षात? तर हे अशा प्रकारेच तुमचं लक्षात आलं पाहिजे कशा प्रकारे ट्रिक आहे. आलं लक्षात? एकदम गाणं म्हणतो ना आपण, गाणं कधी पाठांतर करतो का आपण?
कधीच पाठांतर करत नाही. वो सुन सुन के सुन सुन के सुन सुन के याद हो जाता है. समझ में आया? उसी प्रकार ये भी है, ये भी इस तरीके से याद करो, इस तरीके से याद करो कि कभी भूलना नहीं चाहिए, समझे? मग आता हा ट आहे, आता ट म्हणजे हा रू इथं, ठीक आहे. मग ट ठ ड ढ न र स ळ, हे पाय मोडून घ्यायचं, आलं लक्षात? आता हे जे वर्ण आपण जेव्हा बोलतो, कोणते वर्ण? हे जे वर्ण आपण बोलतो ट पासून तर ड पर्यंत, म्हणजे हा रूपन, ठीक आहे. तर आपली जी जीभ आहे ना, हे वर्ण बोलताना आपली जी जीभ आहे वर, हा बघा दाताचा अलीकडे एक थोडा रफ भाग आहे, हा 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 आहे, हा लावा जीभ तुमच्या टाळ इथं इथं लावा, वर लावा आहे. तो जो रफ भाग आहे ना त्याला म्हणतात मूर्धा. काय म्हणतात? मूर्धा. त्या रफ भागाला म्हणतात मूर्धा. मग हे जेव्हा आपण वर्ण उच्चारण करतो तर आपली जी जीभ आहे त्या मूर्ध्याला स्पर्श करते स्पर्श करते, म्हणून त्याला म्हणतात मूर्धन्य वर्ण. कोणता वर्ण? मूर्धन्य वर्ण. मूर्धन्य वर्ण. आला लक्षात? मग परीक्षेत येतील की मूर्धन्य वर्ण ओळखा. मग काय लक्षात ठेवायचं? रू टट ढडन रसळ. काय लक्षात ठेवायचं? टट ढडन रसळ. बोला, टट ढडन रसळ, टट ढडन रसळ, टट ढडन रसळ, टट ढडन रसळ, टट ढ न रसळ.
ट
आलं लक्षात? मग हे लक्षात ठेवायचं, टट ढडन रसळ, टट ढडन रसळ, टट ढडन रसळ रू, टट ढडन रसळ रू, टट ढडन रसळ रू, टट ढडन रसळ. आलं लक्षात? मग हे जे आहेत वर्ण, हे कोणते वर्ण आहेत? मूर्धन्य वर्ण. पहिला कोणता होता? कंठ्य वर्ण, ज्यांचा उच्चार कंठाद्वारे निघत होता. दुसरा कोणता होता? तालव्य वर्ण, ज्याचा उच्चारण तालूला स्पर्श करून निघत होते. तिसरं कोणतं? मूर्धन्य वर्ण, ज्याचं उच्चारण कुठे स्पर्श होतो? त्या मूर्ध्याला स्पर्श होतो आणि ते उच्चारण बाहेर निघतात, जे वर्ण बाहेर निघतात त्यांना म्हणतात मूर्धन्य वर्ण. एवढा समजला? लक्षात आला तुला रे? तुझं नाव काय?
विशाल.
विशाल. लक्षात आला? मग आता लू त थ द ध न ल स, हा आलं लक्षात? बघा आता लू तथ दधन लस तत दधन लस तथ धदन लस तथ धदन लस. स्पर्श व्यंजने ना पूर्ण ह्या दिमागात पाहिजे पाठांतर, तेव्हाच ही ट्रिक लक्षात येईल. तत धदन लस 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 तत धदन लस. बोल का रे? हां, अद्रक लसण नाही, तत ददन लस तत ददन लस तत ददन लस. अद्रक लसण अद्रक लसण करत राहते. हा, तसं करायचं नाही. तत ददन लस तत ददन लस तत धदन लस तत धदन लस. आलं लक्षात?
त थ ध ध न ल स.
हा,
त थ ध ध न.
अरे धदन धदन नाही, तत धदन तथ धदन तथ धदन बोल तू मग.
त
हा, हसून घे पहिले, हसून घे आणि मग बोल. हा, झालं हसून, आता बोल.
तत
तत धदन लस तत धदन लस तत धदन लस. मी कसं स्पष्ट बोलतो असं, तत धदन लस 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 टट डडन रसड टट डडन रसड टट डडन रसड टट डडन रसड. बिलकुल स्पष्ट येते की नाही उच्चारण? तर त्याच्यासाठी तुम्हाला ते टेक्निक मी सांगतोय ते लक्षात ठेवायचं. पहिले स्पर्श व्यंजने पूर्ण पाठांतर करायचं, तेव्हा हे लक्षात येईल. तत ददन लस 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 तत ददन लस. लक्षात आलं? म्हणजे अशा प्रकारे ट्रिक लक्षात ठेवा की तुमच्या लक्षात आलं पाहिजे, विसरता कामा नाही. ये घर जाओगे ना तो ये एक लाइन बिल्कुल दिमाग में रख के चलना है. क्या बोले थे सर ने? ट ट ड न र सड़. बस घर जाते जब साइकिल चलाओ या गाड़ी चलाओ, जब भी तो गाड़ी चलाते समय ध्यान रोड पर रखना रे भैया, नहीं तो बस, नहीं तो धदन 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 इकडे धदन होऊन जाईल. तसं नाही करायचं. गाडी चालवताना लक्ष रोडावर ठेवा. हां, तत धदन लस तत धदन लस तत धदन लस. अब जब ये तत ददन लस हम बोलते हैं तो हमारी जो जीभ है, हमारी जो जुबान है, वो कहाँ स्पर्श होती है भैया बताइए? कहाँ स्पर्श होती है? दांत को.
दांत, दांतों में सर।
त त त त त त त.
त थ
आपने कभी गौर किया है कि जिनके दांत नहीं होते ना, जिनके दांत नहीं होते उनके अक्षर जो है वो स्पष्ट उच्चारण नहीं होते.
दांत नहीं होते।
जैसे आपने कभी देखा जो भोबड़े व्यक्ति होते हैं वो बोलते तो तोतले समान बोलते हैं.
हाँ सर, क्योंकि दांत नहीं होते।
क्यों बोलते हैं? क्योंकि उनके दांत नहीं होते. समझ में आया? और दांत न होने से हमारा जो वर्ण है ना वो स्पष्ट उच्चारण नहीं होता भैया. समझ में आया? हमारे जो अवयव है, आमचे जे अवयव आहेत तोंडातले, ते संपूर्ण जेवढे पण अवयव आहेत ते उपयोगी आहेत. तिथला एखादाही जर निकामी झाला तर उच्चारण बरोबर निघणार नाही. साधा सा एग्जाम्पल लेते हैं, अगर आपको सर्दी हो जाती है, अगर आपको सर्दी हो जाती है तो उच्चारण बराबर निकलता है क्या? आवाज बैठ जाता है. गला अगर बैठ गया तो बराबर स्पष्ट उच्चारण हमारा निकलता नहीं है, गला बैठ जाता है. तो यही है कारण. आमचे जे अवयव आहेत ते हंड्रेड पर्सेंट असायला पाहिजे व्यवस्थित. अगर व्यवस्थित अगर नाही आहे ना तर उच्चारण आपले निघणार नाही बरोबर. समजला? हेच आहेत. म्हणजे हे जे आहेत तत धधन लस तत धधन लस, हे जेव्हा आपण वर्ण उच्चारण करतो तेव्हा आपली जी जीभ आहे त्या दाताला स्पर्श होते. कुठे स्पर्श होते? दात. म्हणून याला म्हणतात दंत्यवर्ण. काय म्हणतात? दंत्यवर्ण. ऐसा पढ़ो कि कभी भूलना नहीं चाहिए जिंदगी भर. मैं पंद्रह साल पहले पढ़ा था मराठी व्याकरण, पंद्रह साल पहले, आज भी उतना ही है, क्योंकि ऐसा पढ़ो मरते दम तक भूलना नहीं चाहिए. समझ में आया ये सब चीजें? हम्म आता प उ ओ ओ, ठीक आहे, उ उ उ उ प फ ब भ म. पाय मोडणं आहे भैया, पाय मोडायचे आहेत ते, कारण ते व्यंजन आहेत, लक्षात ठेवायचं. हे काय व्यंजन आहेत, आणि व्यंजन म्हणजेच काय, ज्यांचे पाय मोडलेले असते, जे स्वरांच्या साहाय्या वाचून उच्चारण होते त्याला व्यंजन असे म्हणतात. जे दुसऱ्या वर्णावर डिपेंड असतात त्यांना परवर्ण म्हणतात, आणि परवर्ण म्हणजेच व्यंजन.
व्यंजन.
आलं लक्षात? उ उ उ उ उ बोलने से क्या लग, क्या ध्यान में आता है, का लक्षात येते? उ हे जे दोन्ही आपले ओठ आहेत ना, हे स्पर्श होतात एकामेकाला, होतात की नाही? प म्हणा, प प प म ब भ, समजला? म्हणजे हे जे वर्ण आहेत आपण उच्चारण करतो, तर हे उच्चारण करताना आपले दोनही लिप्स जे आहेत एकामेकाला स्पर्श करतात. आता म्हणून यांचा जन्म कुठून झाला आहे मग? ओठापासून. कुठून झालेला आहे? ओठ. म्हणून याला म्हणतात ओष्ठ्यवर्ण. ओष्ठ्य वर्ण. समजला? आलं लक्षात? प्रश्न विचारला की खालीलपैकी ओष्ठ्यवर्ण ओळखा, मग तुमच्या लक्षात आला पाहिजे की खालीलपैकी कोणता ओष्ठ्य आहे, कोणता ओष्ठवर्ण आहे. मग कसं लक्षात ठेवायचं? उ उ उ उ प फ ब भ म, प फ ब व म ग र मा, प फ ब व म ग र मा, प फ ब व म ग र मा, प फ ब व म ग र मा. आलं लक्षात? ये तो बहुत इझी है. प दोन्ही लिप्स झाले जुळले एकामेकाला, ब दोन्ही लिप्स झाले एकामेकाला जुळले, सोपा आहे. म्हणजे वर्ण उच्चारण करतानाच तुमच्या लक्षात आलं पाहिजे की हा अरे अरे कैसा है प, हाँ ये तो लिप्स का है, हाँ भैया ये तो ओठ वाला है. ऊ अरे हाँ लिप्स का है भाई, ये तो ओठ वाला है. समझ में आया? तर अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. समजलं? हम्म. आता व इथं काय नाही हा, लक्षात ठेवायचं. व व जेव्हा तुम्ही वर्ण हा जो उच्चारण करता व, तर काय निदर्शनास आला तुमच्या व लक्षात करताना? व व व व व व आपले दात आपल्या ओठाला स्पर्श करतात. म्हणा व व व आला, खालच्या वठाला दात टच झाला, आला व व व व आला दात. ठीक आहे. म्हणून दात आणि ओठ, म्हणून याला म्हणतात दंतोष्ठ्य वर्ण. वला कोणता वर्ण म्हणतात? कोणता वर्ण म्हणतात रे? दंत्योष्ठ्य वर्ण. दात आणि ओठ दोन्हीला मिळून जो काही उच्चारण वर्ण निघतो त्याला म्हणतात दंत्योष्ठ्य वर्ण. व आला. ठीक आहे. मग आता ए I A A कंठ तालव्य, इथं काय नाही, कंठ प्लस तालू, कंठ तालव्य, कंठ तालव्य वर्ण. म्हणजे ए आणि ऐ हे जे दोन वर्ण आहेत हे कंठ आणि तालू दोन्हीला मिक्स करून निघणारे वर्ण आहेत, म्हणून याला म्हणतात काय म्हणतात? कंठ तालव्य. कोणते? ए आणि आय. ए कंठ तालव्य, ए कंठ तालव्य. ओ आणि औ, ओ कंठोष्ठ्य, कंठ आणि ओठ, कंठोष्ठ्य. ए कंठतालव्य, ओ कंठोष्ठ्य. आलं लक्षात? आता अजून एक आहे च छ ज झ, च छ ज झ, याला म्हणतात दंत प्लस तालू, दंत तालव्य, दंत तालव्य. दंतमूलीय पण म्हणतात त्याला, दंतमूलीय किंवा वर्ष पण म्हणतात. तीन नाव आहे त्याचं, दंत तालव्य, दंतमूलीय आणि वर्ष्य, हे तीन आहेत.
आलं लक्षात? कोणते कोणते? च छ ज झ. इथं यची छटा नसते, लक्षात ठेवायचं. जसं जहाज, जहाज, तर इथं ज हाज असं लिहिता येणार नाही किंवा असं बोलता येणार नाही. जहाज हा दंत तालव्य वर्ण आहे आणि छत्री हा तालव्य वर्ण आहे. आलं लक्षात? हम्म. मग एक शेवटचा आहे नासिक्य वर्ण, तो आहे अम. हा नाकाद्वारे निघते म्हणून याला म्हणतात नासिक्य वर्ण. आला लक्षात? सगळं आलं का रे बोर्डावर? इथं दिसत आहे?
सर खालच्या दिसत
खालचं किती दिसत नाही आहे?
आहे.
हां दिसते. आलं लक्षात? तर अशा प्रकारे हे आपले जे वर्ण आहेत हे पाठांतर करायचं. परीक्षेमध्ये हे हंड्रेड अँड टेन पर्सेंट विचारल्या जातात. तुम्हाला बघायचं असेल तर मागचे प्रश्नपत्रिका बघा, कुठल्याही स्टेट लेवलच्या एक्झामचे, कुठल्याही स्टेट लेवल, पोलीस भरतीच नाही तर भरपूर एक्झाम्स आहेत स्टेट लेवलमध्ये राज्य शासनाच्या, त्याच्यामध्ये बघा की वर्णमालेवर आणि ह्या उच्चारस्थानावर किती प्रश्न आलेले आहेत. आणि हा चार्ट ज्याला पाठांतर राहील ना तर याच्यापैकी कुठलाही प्रश्न जरी आला तरी तुम्ही सॉल्व्ह करू शकणार. आला लक्षात? काही विचारायचं आहे याच्याबद्दल? सगळं लक्षात आलं?
सर वो च छ तो ऊपर में भी
हां बघा आता एक प्रश्न असा इथं उद्भवला आहे की इथं पण च छ ज आहे, इथं पण च छ ज आहे, तर आपण ओळखायचं कसं की हा तालव्य आहे की दंत तालव्य आहे? आलं लक्षात? बघा हे ओळखण्यासाठी एक काही तुम्हाला मी लिहून देणार, हे वर्ण दंत तालव्य आहेत आणि हे वर्ण तालव्य आहेत, कारण याच्यामध्ये फरक एवढाच आहे की इथं बोलताना यची छटा असते, म्हणजे छत्री, आता म्हटलं ना मी छत्री, तर य छला य जुडलेला असतो, तसं लिहिल्या जात नाही पण ते असं म्हणतात. आलं लक्षात? हां, आणि इथं य नसते. जहाज, जसं आपण बोललो जहाज, झगा, तर झगा असं म्हणत नाही, झगा. आलं लक्षात? जावाई, तर जावाई जावाईच राहणार, म्हणजे दंत तालव्यच राहणार. आलं लक्षात? असे काही शब्द आहेत ते मी लिहून देणार. आलं लक्षात? हां, ते समजून घ्यायचं. हे लक्षात आलं तुमचं रे? हे पूर्ण चार्ट पाठांतर पाहिजे. मला कसं पूर्ण पाठांतर आहे चार्ट, आलं लक्षात? असं तुम्हाला पण पाठांतर पाहिजे. समजलं? हां, काही अडचण आली तर विचाराल.